SON <laughs> समोर थांबू नका दर्शन घ्या आणि पुढे का थापले तिथं पाचचे सैनिक त्या महिला आमदार तिथे थांबलेल्या महिला काय त्यांना काळ तिथले सैनिक चला मावली पुढे चला पुढे चला त्याचं मुखदर्शन झालंय ते पुढे व्हा काही संशयास्पद वस्तू आढळल्यास पोलिसांना तात्काळ माहिती द्या अशा वस्तूला हात लावू नका माता बहिणी आपापले दागदागिने मुलांना सांभाळा मंदिरासमोर थांबू नका गिलॅक्सी गेट वरून कोणी येऊ नका मंदिरा पुणे शहरात शंकर बाळकृष्ण शेवळ पुण्या पालखी सोहळ्यामध्ये कित्येक वर्षापासून तर पालखी सोहळ्याचं आक्रमण होत असत येणाऱ्या भाविक भक्तांच सर्वांच पालखी विश्वस्त ब ह्याच्यामुळे सर्वांचं सगळी सोय केल्या जाते सकाळी रात्री पालख्या दहा अकराच्या दहा वाजता आल्यानंतर तशी रांगेची गर्दी चालू आहे रात्रभर गर्दी चालू आहे भावीत भरती सगळे रांगेत चालू आहेत रांगे रांग रात्र दिवस चालूच झालेली आहे वारकऱ्यांना त्यांना माऊली त्यांच्या वारकऱ्यांनी भरपूर त्यांना साथ प्रमाणात वारकऱ्यांसाठी भरपूर इथले हे सर्वजण वारकऱ्यांचे मोठी काळजी घेत आहे आणि कुठेही त्यांना पडून देत नाही असे वारकऱ्यांची भरपूर असते आणि वारकरी भरपूर साथ देत असतात एवढं बोलून मी दोन संपत आहे रामकृष्ण आहे স্ের নবা মেরা তুা স্বটবার স্বের कालपासून काल माल पालखी पालखी भवानी पेठेची विठ्ठल मंदिरामध्ये आली त्यावेळेला पुलेकरांनी आणि पेठवासियांनी या पालखीच मनोभावे स्वागत केलं त्याचप्रमाणे या विश्वस्त मंडळ अध्यक्ष सचिव खजिंदा आणि सर्व सेवेकरी यांनी तण मानधन एकत्र करून ज्याप्रमाणे आपली आई आपल्या बाळाला सांभाळते त्याचप्रमाणे माऊलीची सेवा या आपली आई म्हणून इकडे सर्व सेवेकरांनी केलेली आहे त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन महानगरपालिका प्रतिष्ठित व्यापारी या सर्वांनी मिळून या सोहळ्याला एक उत्सवाच स्वरूप दिलेले आहे त्याचप्रमाणे रात्री महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस येऊन गेले त्यामुळे अजूनच या उत्सवाला शोभा आलेली आहे आणि अशीच शोभा अशीच शोभा तुकोबा रायांनी अभंगात सांगितलेली आहे वारकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की त्यांनी हा सोहळा पंढरपूर योग्य पद्धतीने व पर्यावरणाचं र रक्षण कसं होईल समतोल कसा साधता येईल ग्लोबल वॉर्मिंगचे प्रश्न आहे ते कीर्तनाच्या माध्यमातून सर्व भाविकांना सांगावं आणि येणारा काळ आणि येणारे पुढचे चारशे वर्ष हा सोहळा असा तप देत याचं मार्गदर्शन या युवा पिढीने करावं अशी चरणी हरी काल रात्री दहाच्या दहा ते अकराच्या सुमारास भावानीपेठ पालखी विठ्ठल मंदिर येथे माउलींच्या पालखीचं भव्य स्वरूपात स्वागत करण्यात आले आहे आणि पुणेकरांनी ते खूप मोठ्या संख्येने आणि भक्ती मार्गाने खूप शांततापूर्वक कोणतेही सोहळ्याला कोणतेही गालबोट न लागता पुणेकरांनी आणि भाविकांनी सोहळा अत्यंत उत्तम प्रकारे सुरू केला आहे माझी प्रार्थना आहे माऊली चरणी पांडुरंगा चरणी की पंढरपूरपर्यंत अशीच सेवा सर्वांकडून घडत राहावी माऊलींचा आणि पंढरपूर विठ्ठला विठ्ठलाचा आशीर्वाद सर्वांवरती असत राहो I <laughs> do आमचं पन्नासावं वर्ष या वर्षी रुपेश अरुण शेळके मंडळाचे सभासद आमचं वीर जवान मित्र मंडळ गेल्या पन्नास वर्षापासून वारकऱ्यांसाठी अन्नदान अन्नदान हे सर्व प्रकार करत आलेले या वर्षी आमचं मंडळाचं पन्नासावं वर्ष असल्यामुळं या आम्ही आईस्क्रीमचे खूप लोक वाटणार आहोत तरी सर्वांनी लाभ घ्यावा प्रसादाचा वारकऱ्यांसाठी इथं आम्ही चहाची सोय चात, केलेली आहे पोहे पोहे ठेवलेले परत वडापावचा कार्यक्रम आहे पर परत चहा आहे परत आईस्क्रीम पण वाटण्यात येणार आहे तरी तरी सर्व वारकऱ्यांनी अन्न अन्न प्रसादाचा लाभ घ्यावा वा। आपण काय वारकऱ्यांना हे सांगाल की शिने हे करा माऊलींचा गजर करा जय हरी माऊली